राष्ट्रवादीचे नेते dhananjay munde आणि वाद हे समीकरण काही थांबता थांबत नाहीये. dhananjay munde यांच्या एका प्रकरणाची चर्चा थांबते न थांबते तोच दुसऱ्या प्रकरणाची चर्चा सुरू होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणी dhananjay mundeंवरती आरोप झाले, मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी झाली. मग मुंडेंच्या कृषी मंत्रीपदाच्या कार्यकाळातील काळे कारनामेही बाहेर आले, त्यावर प्रचंड आरोप प्रत्यारोप झाले, पण मुंडे मंत्रीपदावर ठाम राहिले. शेवटी संतोष देशमुखांच्या हत्येची क्रूरता समोर आली आणि dhananjay mundeंना आजारपणाच्या निमित्तानं का होईना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण तरी सुद्धा चर्चेत न राहतील ते dhananjay munde कसे? आता आपल्या पहिल्या पत्नीच्या पोटगीच्या निमित्तानं मुंडेंची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे.
ज्या बाईची मुलं माझी आहेत ती बाई माझी बायको नाही. ज्या बाईची मुलं तुमची आहेत ती बाई तुमची बायको कशी नाही? मी मुलांचा स्वीकार केलाय पण त्यांच्या आईशी लग्न केलेलं नाही. ज्या बाईची मुलं माझी आहेत तिला माहीत होतं की मी तिच्याशी लग्न करणार नाही. हा डोकं भिरभिरवणारा संवाद आहे मुंबई न्यायालयातला आणि या संवादातलं मुख्य पात्र आहे dhananjay munde, Rashtrawadi काँग्रेसचे आमदार आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री. मुद्दा आहे dhananjay mundeंच्या पत्नी karuna mundeंच्या पोटगीचा. karuna mundeंनी dhananjay mundeंकडे तब्बल 15 लाखांची पोटगी मागितली आहे. खालच्या कोर्टानं karuna mundeंना 2 लाख रुपयांची पोटगी मंजूरही केली आहे, पण dhananjay munde काही पोटगी द्यायला तयार नाहीयेत. मग मुंडेंनी वरच्या कोर्टात अपील केलं.
लग्नाचे पुरावे आहे, आम्ही दोघांचा जॉईंट अकाउंट आहे. त्यांची HDFC बँकमध्ये जे नवरा बायकोचा असतो, पती पत्नी म्हणून आमचा जॉईंट अकाउंट आहे HDFC बँकमध्ये. आणि बजाज एलियन्सची जे dhananjay mundeची 1 कोटीची पॉलिसी आहे, ज्याच्यावरती मी बायको म्हणून नॉमिनी आहे आणि खूप काही पुरावे माझ्याकडे आहे. आणि जे वसियतनामा आहे त्याच्यावरती पण त्यांनी लिहिलेलं आहे पहिली पत्नी, आणि जे वसियत आहे त्या सादर करण्यासाठी जज साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि स्वीकृतीपत्र पण त्यांनी दिलेला होता मला. ते सगळे पुरावे जे आहे ते सगळे पुरावे जज साहेबांनी आम्हाला सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे, जे चुकीने वकील साहेबांनी सादर केले नाही, पुढे आम्ही सादर करणार आहे.
dhananjay munde आणि karuna munde यांचं लग्न झाल्याचा दावा karuna munde यांनी केलाय, पण karuna mundeंशी आपलं लग्न झाल्याचं dhananjay munde नाकारतायत.
dhananjay mundeंच्या वकिलांनी आज कोर्टात जे युक्तिवाद केले त्यानुसार राजश्री मुंडे याच dhananjay munde यांच्या खऱ्या पत्नी आहेत. मी राजश्री मुंडे यांच्यासोबत लग्न करणार होतं हे करुणाला माहीत होतं. मी मुलांना स्वीकारतोय, पण मी त्यांच्या आईशी म्हणजे करुणा मुंडेंशी लग्न केलेलं नाही. karuna munde यांचे स्वतःचे व्यवसाय आहेत. त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत. त्या स्वतः स्वतःचे खर्च मॅनेज करतात. त्या इन्कम टॅक्सही भरतात. karuna मुंडेंकडे निवडणूक लढायलाही पैसे आहेत. त्यांची अनेक क्षेत्रांमध्ये गुंतवणूक आहे. karuna munde यांनी व्यवसायात 3 करोड रुपयांची गुंतवणूक केली आहे. मग karuna munde यांना पोटगी कशासाठी हवी आहे?
अपिलंटचे व dhananjay munde यांचे वकील यांनी ते काही त्यांच्या वतीनं बाजू मांडली. त्यांचं असं म्हणणं होतं की जे वसियतनामाचे काही ॲग्रीमेंट हे केलेले दोघांमध्ये, dhananjay munde आणि karuna munde, हा निकालामध्ये उल्लेख केला आहे, परंतु कोर्टात त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये नव्हतं आणि कारण खालच्या रेकॉर्डमध्ये असल्यामुळे आम्ही कोर्टाला मागं रिक्वेस्ट केली होती, खालचं रेकॉर्ड मागून घ्या. मग आणखी दुसरं 2 पॉईंट मांडले त्यांनी की लग्न झाल्याचं काही मॅरेजचा काही पुरावा आहे का, ते आम्ही खालच्या कोर्टात दिला होता. तर ते म्हणले ठीक आहे, आम्ही ह्या कोर्टामध्ये दाखल करतो, कारण रेकॉर्डवर नव्हता. त्यासाठी कोर्टानं 5/4 तारीख दिलेली आहे. आणि त्यांनी मेन त्यांचे असे आर्ग्युमेंट होते की लिगली वेडेड वाईफ नाही आहे.
karuna मुंडेंच्या मुलांच्या पासपोर्टवरही dhananjay munde आणि karuna munde यांचीच पालक म्हणून नोंद असल्याचा दावा karuna munde यांनी केलाय.
की जसे 15 दिवस अगोदर dhananjay mundeनी माझ्या मुलाबाळांचा पासपोर्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये मी गेली पण नाही, त्यांनीही त्या गेले होते माझ्या मुलाबाळांना घेऊन. 15 दिवस अगोदरची गोष्ट आहे, 1 महिन्या अगोदरची. त्या माझ्या मुलाबाळांना घेऊन पुण्यामध्ये गेले, पासपोर्ट काढला त्यांच्या आणि पासपोर्टवरती त्यांनी नाव लिहून दिलेलं आहे karuna munde. ये पुरावा बी आहे माझ्याकडे. karuna munde मा जे आहे karuna munde, बाप जे आहे dhananjay munde. तरी पण आज कोर्टामध्ये असंच त्यांनी सांगितलेलं आहे, सगळे पुरावे मी कोर्टामध्ये सादर करणार आहे.
karuna munde आणि dhananjay mundeंमधला वाद आता नवा राहिलेला नाही. karuna मुंडेंनी बीडमध्ये निवडणूक लढवण्याची घोषणा करणं, karuna मुंडेंच्या गाडीत बीडमध्ये पिस्तूल सापडणं, त्यांच्यावर अट्रॉसिटीची केस दाखल होणं, karuna मुंडेंना बीड जिल्ह्यात तुरुंगात जावं लागणं, या स्तरापर्यंत हे सगळं प्रकरण गेलं होतं. आता पोटगी देण्याच्या निमित्तानं हे सगळं प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. एखाद्या बाईकडे पैसे आहेत, बाप म्हणून तिच्या मुलांची आर्थिक जबाबदारी घेतली म्हणून त्या बाईप्रती पुरुषाची असलेली जबाबदारी संपते का? हा या प्रकरणातला कळीचा मुद्दा आहे. खरं तर दोन प्रौढ व्यक्तींमधले नातेसंबंध ही त्यांची खाजगी बाब असायला हवी, पण लग्न, मुलं, पत्नीचे अधिकार, कुटुंबाचं पालनपोषण या गोष्टी मात्र फक्त खाजगी नसतात आणि एका राजकीय नेत्याच्या बाबतीत तर नाहीच नाही.
त्यामुळे dhananjay mundeंनी या प्रकरणाची आणखी चर्चा न होऊ देणं हेच उत्तम. Bureau report, NDTV Marathi.